हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनंतर, तर खूप महिन्यांनंतर असं म्हणलं तरी चालेल. तर आज परत एकदा ब्लॉगला सुरुवात केली आहे. तसं दोन तीन वेळा ब्लॉग काढलेला पण पूर्ण कंटिन्यू नाही केला, मग त्यामुळे ते टाकलाच नाही. तर म्हणलं चला आजचा तरी आपण कंटिन्यू करूया, आजपासून स्टार्ट करूया. तर आज आहे शनिवार आणि चालू झाला आहे श्रावण महिना कालपासूनच, आणि आजपासून का कालपासून झाला आहे. तर आज मी काढली साफसफाई करायला, कारण स्कूलला सुट्ट्या असल्यानंतर आणि टिफिनला पण सुट्ट्या असल्यानंतर बरं पडतं काम करायला असं. त्यामुळं मग आज शनिवारी ह्या दोघांना पण सुट्टी आणि यांचा पण टिफिन नसतो, त्यामुळं मग आज सकाळ सकाळी म्हणजे सकाळी म्हणजे तरी बारा वाजलेत आता, आत्ता आम्ही घेतले. तर टिफिन नव्हता ह्यांचाच आणि आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आमच्यासाठी बनवले पावभाजी, कारण जेवणाचं तर आधी केलंच पाहिजे, अशी तर तयारी केली पाहिजे, त्यामुळं जेवणाचं आधी तयार केलं. परत म्हटलं कामाला लागल्यावर ही म्हणली भूक लागली तर मग काय करायचं, म्हणून पावभाजी बनवली आणि आता साफसफाई करायला काढली आहे. डबे सगळे आधी काढलेत घासायला. श्रावणाची साफसफाई म्हणलं करून घ्यावी, अगोदरच करायची होती श्रावण चालू व्हायच्या अगोदर, पण काही प्रॉब्लेम म्हणजे अडचणी होत्या त्यामुळं नाही केलं. त्यामुळं आजचा मुहूर्त लागलाय फायनली. तर आज पूर्ण किचन बघूया, किचन झाल्यानंतर मग बाहेरच्या दोन रूम उद्या करणार आहे, उद्या पण संडेच आहे, बघूया आज झालं तर आज करणार. तर इकडं तुम्हाला दाखवते आराध्या. तर मला आज साफसफाई करू लागाय, आराध्या पण नाही घरी, तर तिला नको म्हटलं मी, तरी पण तिलाच घासायच्यात भरण्या. आता कशा घासते कशा नाही काय माहीत, चांगल्या घास आराध्या, नाही तर मी घासते. तर ती काय ऐकनाच, म्हणते मी घासते मी घासते, त्यामुळं तिला घासायला लावल्यात. आणि आता आम्ही बाकीचं तोपर्यंत उरकून घेणार आहे. मला पूर्ण हे किचन रिकामं करून भरपूर सामान कमी करायचं आहे मला. तर आता ही एक जाळी मी काढून टा काढूनच टाकणार आहे. भरपूर सामान मी कमी करणार आहे, कारण भरपूर माझं सामान झालं ना. आता असं मला वाटायला लागलं की की उगाच बिनाकामाचं आपण एवढी भांडी वगैरे ठेवतोय, तर ते आपण काढूनच टाकावी. त्यामुळं तर इथलं थोडंसं फ्रीज वगैरे बाहेर ठेवलं आहे, असं काय सगळा पसारा आहे. आता ते करून घेते, काय काय जे नको असणारं वस्तू आहे ते सगळं काढून टाकणार आहे. आता वरचं तर सामान मी काय काढू शकत नाही, कारण ते ठेवायला पण दुसरीकडे जागा नाही. हे हे सगळं काय काय मिक्सर वगैरे आम्हाला काय काय मिळालं आहे ते भरपूर सामान आहे वरती, फ्युचराचे वगैरे भांडी मिल्टनचं काय काय मिळालेलं आहे ते तसंच, ते काय रॅक मला खाली करता येणार नाही. पण जे काय आहे खालचं ते मी बरंचसं आज कमी करणार आहे, कारण मला पण वैताग आला आहे. छोट्याशा ह्याच्यात मस्त आपलं आपलं आधीच भाड्याचं घर आहे आणि मग तेच आपण आता थोडंसं डेकोरेट करणार आहे.
आता आपलं स्वतःचं होस्तवर तरी आपण आता चला म्हटलं भाड्याच्या घरात तर भाड्याच्या आता एवढ्या वर्ष राहिलो आहे तर अजून एक दोन तीन वर्ष तरी भाड्याच्या घरात राहायला लागतील. त्यामुळं मग म्हणलं चला आता दोन तीन वर्ष काय ना मनाचं एक शांतता किंवा काय म्हणतो ना आपण थोडंसं काहीतरी डेकोरेशन म्हणलं करावं. मीशोवरून मागवलेले आहेत वस्तू, आल्यानंतर तुम्हाला दाखवेनच, पण आजची साफसफाई करून घेते. तर इकडं पूर्ण सगळा पसारा आहे, तुम्ही सगळा इग्नोर करा, कारण आता हा पसारा नंतर ठेवल्यानंतरच. तर हे रॅक ना आमच्याकडे जेव्हा काहीच भांडी वगैरे नव्हती तेव्हा फक्त हे छोटंसं आम्ही रॅक घेतलेलं, एक कळशी, दोन ताटं, अशी थोडी थोडीच भांडी आम्ही घेतलेली. आणि आता किती वाढले तुम्हाला दाखवते. तरी याच्यापैकी बरीचशी भांडी मी गावाला नेलेत. आता ही पण इथली जी कमी करेन ना आज ती सगळी गावालाच नेणार आहे. हे रॅकसुद्धा गावालाच ठेवणार आहे. आता भरपूर गर्दी गर्दी दिसायला लागली, दोन दोन रॅक आणि ते नको वाटायला लागले. ह्या भरण्या वगैरे सगळं कॅन्सल करायचे आता मला सगळं. तर चला करून घेते साफसफाई. ह्याला लावला आता इथं काम करायचं चाललंय आणि ह्याचा कामाचा वाढावा चाललाय. ह्याचं काम तर काहीच नसतं पण वाढावा जास्त करतो. आता तुला ड्रमात कुणी शिरायला लावलेलं बाबू?
घे.
निघ आता, कसा गेलास तसाच निघ.
नाही. ये तू घे.
तर इथे बघा भांडी सगळी घासून जे काय भरण्या वगैरे होतं ते इथं ठेवलेल्या पालत्या घालून. आता जुनी बेडशीट जी होती ती मी सगळी गावाला नेले, त्यामुळं काहीच नव्हतं अंथरा, त्यामुळे ओढणी हातरलेली, इथे एक हातरलेली, बाहेर एक अंथरलेली, फॅन फास्ट केलेली. आता बाहेर ऊन नसल्यामुळं पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे उन्हात पण नाही भरण्या ठेवू शकत की उन्हात ठेवल्यानंतर लगेच सुकतील. आणि इथं पण नाही चुकणार, मला सगळं पुसूनच घ्याव्या लागणार आहेत. तर इथलं सगळं किचन मी घासून काढलं, म्हणजे स्टाईल ज्या होत्या त्या गॅसच्या वरच्या आणि पूर्ण म्हणजे जेवढं किचनमध्ये स्टाईल आहे ना तेवढी सगळी घासून काढलेली आहे काथ्याने. आणि वरती ना माझा हातच पोचत नव्हता, वरती तुम्हाला लगेच फरक दिसतोय, वरती थोडं पिवळं पिवळं दिसतंय आणि खालचं जे घासलंय ना ते कसं दिसतंय चकचकीत ते बघा. तर असं वाटत होतं एकदा की ह्या दोघांना सुट्टी नसाय पाहिजे होती आणि एकदा असं वाटत होतं की आहे ती बरं आहे, कारण आराध्या मला थोडं काम तरी करू लागत होती, पण तिला जे नको नको म्हणाल ना ते पण ती करू लागत होती, जे तिला जमत नाही ना ते सुद्धा त्याच्यात पण ती मध्ये मध्ये करत होती. तर आता बघा मी खिडकी घासायला लागले तर म्हटली मला पण घासायची आहे, मग तिला एका साईडची खिडकी दिली घासायला आणि मी एका साईडची घासली. तर दोन दोन काथ्या होत्या म्हणून जमलं. आणि काय झालं, इथं गॅस असतो माझा आणि जो किचनमध्ये फॅन असतो ना एक्झॉस्ट फॅन, तो नाही आहे इथं, त्यामुळं आणि आम्ही पण बसवलेला नाही, कारण इथे खिडकी आहे, खिडकीच्याच पाशी गॅस ठेवते, मग खिडकी उघडली तरी जमतं, सगळी वाफ बाहेर जाते, पण तरी पण होतंच तेलकट ही खिडकी होतेच, सगळं उडतं वगैरे काय काय, आणि जस्ट तिथंच चिकटूनच गॅस असतो, त्यामुळं तिथलं आजूबाजूचं सगळंच तेलकट तेलकट होतं, त्यामुळं मग खिडकी पण तेलकट झालेली.
तर जी मी घासते ना ती बाहेरून पण झालेली, कारण तीच जास्त मी खोलत असते स्वयंपाक करताना. मग तिथून ते जात असेल वाफ बाहेर, त्यामुळं मग त्या खिडकी बाहेरून पण थोडी तेलकट झालेली, त्यामुळं मी ती घासली. बाहेरून तर एवढी काय घासाय नव्हती येत, हातच बसत नव्हता. तर वाजलेले आहेत नऊ आणि नऊला दहा मिनटं कमी आहेत. क्लासवरून आणाय जायचं आहे आदिराज आराध्याला. एवढा कंटाळा आलाय ना, पूर्ण दिवस आज किचन क्लिनिंगमध्ये गेलाय. तुम्हाला दाखवते, सगळीकडे चकाचक चकाच असं चकचक चकचक करते. सगळं किचन चकाचक केले आज. आता उद्या दोन रूम राहिले त्या उद्या करणार आहे. उद्या संडेच आहे. तर मला वाटलं नव्हतं, मला वाटलं एका दिवसात सगळं होईल, पण नाही झालं. अक्षरशः सहा वाजेपर्यंत सग करतच होते. सहा वाजता लादी वगैरे पुसून कपडे धुवून मशीनला लावलेत. कपडेसुद्धा म्हणजे ते बघा सुकत घालायचे तेवढं, म्हणजे कंटाळा आलाय ना, लय कंटाळा आला आज दिवसभर रूम क्लीन करून किचन आणि त्याच्यात स्वयंपाक करायचा तर लय कंटाळा आलेला, पण करावा तर लागणार. आता भाकरी केल्यात, भात झालाय आणि कढी करणार आहे आज, त्यामुळं दही आणायचं. आता त्या दोघांना येते आता घेऊन, मग दही घेऊन येणार आहे. आणि नंतर कढी, कढीला काही वेळ नाही लागत. आणि भजी पण म्हणते करायची, मी भजीच खाऊ वाटली ती, त्यामुळं कांदा चिरून ठेवला इथं. त्या दोघांना घेऊन येते. आज हे काय अजून आले नाहीत ऑफिसवरून, त्यांना पण लेट होणार आहे, स्वयंपाकाला पण लेट झालाय. तर चला येते त्या दोघांना घेऊन, तुम्हाला दाखवते किचन कसं क्लीन झालंय. तर बऱ्यापैकी थोडं थोडं जे काय नव्हतं लागणार ना ते एका पोत्यामध्ये भरून ठेवलंय रॅकवरती. आणि आता ते देवाचे फक्त दोन तांबे राहिलेत घासायचे, बाकी सगळ्या भरण्या घासून भरलेल्या आहेत आणि अशा लावलेल्या आहेत. आता दोन दिवसच मला वाटते अशा राहतील, परत आपण गडबड तिकडं तिकडं ठेवतो ते तसंच होतात. आणि इथली जी दुसरी रॅक होती ती मी काढून टाकली आहे, कारण लई पसारा पसारा दिसत होता त्यामुळं. तर हे बघा एवढीच भांडी ठेवली ती. आणि मी आता कांदा आणि लसणासाठी पण ते हे घेणार आहे, तर ते घ्यायचं आहे. आले डबे डीमार्टमधून आणलेले, दोन तीन वर्ष झाले असतील, तीन चार वर्ष. तीनचा सेट म्हणजे एकात एक असे तीन हे. तर ते आज घासलेत मी, घासले ना की असे पांढरेच पडतायत, काय माहिती कसे काय. हे बघा चांगले घासून धुवून भरून ठेवले तरी पण असे त्याची झाकणं असे पांढरे पडले ते. हे बघा. तर एक दोन दिवस बघा असं चकाचक दिसेल जरा, डबे वगैरे घासलेत त्याच्यामुळं.
फ्रीज पण आज साफ केलेला आहे. एकदा सगळं करून घेतलं किचन. आता मीशोवरून काय सामान मागवले ते नंतर सेट केल्यानंतर दाखवेन फ्रीजमध्ये हे करण्यासाठी. आणि बरंच काय काय मागवलं आहे, आता आल्यानंतरच हे करेन, आल्यानंतर लावेन तेव्हा दाखवेनच तुम्हाला. इकडं बघा पाण्याची भांडी वगैरे सगळं घासून एवढी स्टाईल चकचक चकचक करते, सगळं घासले पूर्ण. तर सध्या आम्ही खातो बाजरीच्या भाकरी, कारण मला जास्त आवडतात बाजरीच्या भाकरी. आणि मग थंडी वगैरे चालू झाल्यावर पण आम्ही खातो ना, आता पाऊस पण चालू आहे त्यामुळं बाजरी दळून आणले. दररोज बाजरीच्याच भाकरी होत आहेत. भज्यासाठी असा कांदा वगैरे चिरून ठेवलाय. इकडे भात पण झालाय. आता आल्यानंतर कढी करणार आहे. आता कपडे पण मी आल्यानंतरच सुकत घालणार आहे. लय कंटाळा आलाय आज. त्यानंतर बघा कढी वगैरे बनवली आणि या दोघांनी तर सकाळची पावभाजीच खाल्ली. मग त्यांना मी गरम करून वगैरे दिलं, ते जेवलीत दोघं. आणि हे काय आले नव्हते त्यामुळं मग मी तर तेल बनवलं माझ्या केसांसाठी. तर तेल बनवताना व्हिडिओ काढायचा माझ्या लक्षातच नाही. काय नाही तेच बनव, म्हणजे कांदा कोरफड टाकलेली, कढीपत्ता, मेथीदाणे, त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या पण टाकलेल्या. आता मी एक दोन व्हिडिओ बघितले होते ह्या तेलाचे की म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या पण टाकतात, तर होत्या माझ्याकडं उन्हाळ्यात, म्हणजे हे जे गुलाबाची फुलं आणायची ते मी पाकळ्या काढून सुकवून ठेवायचे, असंच लागल कशाला तरी लागल म्हणून. तर ते सुकवून ठेवलेल्या पाकळ्या नेमक्या होत्या माझ्याकडं, मग त्या पण टाकल्या, म्हणजे आहेत अजून पण. थोडंसंच मी तेल दरवेळेस बनवत असते, एक आठवड्या म्हणजे दोन चार वेळा लावायला होईल एवढंच बनवत असते, जास्त नाही बनवून ठेवत. तर बरेच दिवस मी केलंच नव्हतं तेल, असंच लावत होते फक्त तेल नॉर्मल आपलं. आणि केस गावाला गेल्यापासून ना, उन्हाळ्याच्या सुट्टीत जशी मी गावाला गेले ना तसं माझं ना केस एवढी गेलेत ना की काय बोलायचंच नाही, लय बारीक झालेत. तर तुम्हाला सांगते, आज मी साफसफाई केली ना तर नखांची पूर्ण वाट लागली. म्हणजे पूर्ण दिवसभर कसं भिजलेली नखं असतात ना, सगळी निघतात, एकदम तासून म्हणलं तरी निघतात, नखच राहत नाहीत. आणि डेलीचं पण कसं म्हणजे बायकांची एवढी नखं वाढतात काय मला कळतच नाही, एवढी तशीच्या तशीच कशी राहतात, घरातली कामं करतात कशी त्या काय माहिती, ते मला नाही माहीत. पण माझी जरा जरी वाढली ना तरी कपडे धुताना ना ती ओली होऊन लगेच तुटून जातात. तर मला काय काय वेळेस हाच प्रश्न पडतो की बायकांची जशीच्या तशीच नखं असते ती वाढलेली एवढी लांबची लांब, आणि अजिबात म्हणजे ती कट वगैरे कशी काय होत नसतील काम करताना. भांडी वगैरे घासताना एवढं नाही होत, पण कपडे धुताना ना कधी पण बघा भिजली ना नखं, जास्त वेळा आपण कपडे धुत असलो ना की भिजली की आपोआप ती तुटतातच, असं होतं. माझं त्यामुळंच नखं वाढत नाहीत. थोडी जरी वाढली तरी मग कपडे धुताना लगेच ती हे होऊन जातात. हाच माझा प्रॉब्लेम आहे नखांचा. माझी पायाची नखं लगेच वाढतात पण हाताची लवकर वाढत नाहीत. आणि वाढवायचं म्हणलं ना तर मग कपड्यांच्या ह्याच्यामध्ये ते निघूनच जातात. आणि मी तर काय मशीनला कपडे फक्त पिळण्यासाठीच लावते. हातानेच मी ब्रशने वगैरे अगोदर पावडरच्या पाण्यात भिजत घालते सगळे कपडे, नंतर मग ब्रशने वगैरे स्वच्छ घासते आणि धुते. कधी कधी नाही धुत तशीच मग ब्रशने वगैरे घासून मशीनमध्ये टाकते. मग नंतर सुकून, आता कसं पाऊस आहे ना त्यामुळं ते बरं पडतं मशीनलाच सुकून, अर्धी नेहमी सगळी बाहेर येतात, त्यामुळं जास्त वेळ नाही लागत सुकायला. तर इथं आदिराजना मी केलेलं तेल लावत होतो होता म्हणून मी त्याला ओरडत होते, कारण कशाला ना हे तेल, एकतर माझेच केस नाहीत म्हणून मी लावतीये. आता ह्याचा इफेक्ट काय होईल काय नाही काय माहीत नाही. आणि तो आणि लावतोय, त्याला वाटतंय की ह्यानं केस वाढतात म्हणून तो लावतोय. आणि आराध्या पण म्हणत होती मला लावायचं आहे म्हणून. ही दोघं एवढी त्रास देत होती ना मला, त्यामुळं मी वैतागलेले इथं तुम्हाला दिसतंय. त्यांना मी म्हणत होते तुम्ही पॅराशूटचं जे ऑइल आहे आपण रेग्युलर लावतो ते लावा घेऊन वाटलंच, पण हे तेल लावू नका. तर ती काय दोघं ऐकत नव्हती. त्यानंतर ह्यांना खूप लेट झालेला, पावणे अकरा वाजलेले. नंतर आल्यानंतर मी गरम गरम भजी केली आमच्या सगळ्यांसाठी आणि मग आम्ही दोघं पण जेवलो. आणि लेट झाला ना की मग काय सुचत पण नाही, कधी उरकलं कधी झोपलं असं होतं. तर मी काम करताना काय नाही काहीतरी खटापट म्हणजे उचापती करून घेतेस. तर भांड्याची मांडणी घासताना बघा एवढं लागलं मला करंगळीला, आज खूप रक्त जात होतं. तर असं काय नाही काहीतरी उचापत केल्याशिवाय माझं होतच नाही कुठलंच काम. तर असा होता बघा आजचा Vlog छोटासा. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय.